आता मेथी पटकन निवडून घेते मी. आणि आपल्या इथे मस्त अशी लाल कोराची अशी गावरान मेथी मिळते, तर इथे खूप अशी कमी लाल कोराची अशी मेथीची भाजी बघायला मिळते, असतात पण छोट्या छोट्या. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे आठ वाजलेले आहे. काल व्हिडिओ आला नाही, एक दिवस आराम केला कारण की सध्या दगदग चालू होती, माझी धावपळ चालू होती आणि त्या काल आहे ना ॲक्च्युली थकल्यासारखं वाटत होतं, तर म्हटलं एक दिवस सुट्टी घेते आणि आज परत तेवढ्याच उत्साहाने व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. सकाळचे आठ वाजलेले आहे, पण मला आवरायचं भरपूर आहे. उद्या आहे गुढीपाडवा आणि आज आहे शनी अमावस्यासुद्धा आणि आजचा दिवससुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. तर आता मला काय करायचं आहे, काल काय केलं होतं मी, आमचा जो सेकंड फ्लोअर आहे, थर्ड फ्लोअर आहे तो क्लीन केला होता आणि आता मला हॉलचं फ्लोअर क्लीन करायचं आहे, म्हणून पसारा मला ना आवरायचा आहे. पसारा पडलेला आहे. इथे सगळ्या बॅग्स वगैरे आहे, तुम्ही बघू शकता. जे जे सामान आम्हाला लागतंय ना तर घेऊन जायचं आहे ना, तर ते बॉक्समध्ये काढून ठेवलेलं आहे. जस्ट तुम्हाला माहिती लिस्टप्रमाणे मी ना त्या सर्व गोष्टी केल्या होत्या, तर ते मी सगळं काढून ठेवलेलं आहे. इथं या या बॅगमध्ये ना जे खाण्याच्या वस्तू आम्हाला ज्या घेऊन जायच्या आहेत त्या पण तुम्हाला मी डिटेलमध्ये व्हिडिओ दाखवणारच आहे. पण जस्ट आता आमच्या कडनं आम्ही तयारी करतोय, कारण की खूप सारी तयारी करायची आहे आणि आम्हाला जायचं आहे पुढच्या आठवड्यामध्ये. भरपूर जण मला विचारत होते, कम कोमल तुम्ही कधी जाणार, कधी जाणार, कधी जाणार. तर आम्ही जाणार आहोत पुढच्या आठवड्यात आणि पुढचा आठवडा पण नाही आहे, <laughs> थोडेच दिवस आहे. तर ज्या दिवशी आम्ही निघू त्या दिवशी तुम्हाला कळणारच आहे कोणती तारीख आहे आणि काय. पण आज शनिवार आहे तर खूप तयारी करायची आहे आणि त्यासोबतच जायचं आहे आज इंडियन स्टोअरला. तर आंबे वगैरे आलेले आहे का नाही विचारते त्यांना. तसं पण त्यांनी व्हॉट्सअपला तर टाकलेलंच आहे सकाळी का आज येणार आहे संध्याकाळी, तर बघूया. तर ते घ्यायला जाते आणि चला मग आता पटापट आवरून घेते आणि नंतर बोलते. आणि काल ॲक्च्युली इतकं दमलो होतो आम्ही, एक एक वस्तू काढायची, एक एक वस्तू ठेवायची, परत वरच्या फ्लोअरला जायचं, परत खालच्या फ्लोअरला जायचं, त्याच्यामुळे इतकं दमल्यासारखं झालं होतं ना, म्हणजे सकाळपासूनच सुरुवात झाली होती. आणि या बॉक्समध्ये छोटं मोठं सामान आहे, म्हणजे जे मला वरच्या माझे जी बॅकपॅक आहे ना त्यामध्ये जे सामान ठेवायचं आहे ते या बॉक्समध्ये आता सध्या तरी काढून ठेवलं. इव्हन परिबेलाचं तुम्हाला माहिती आहे का विजे ठेवण्यासाठी काही वस्तू घेऊन आले होते मी, तर त्या पण वस्तू इथेच ठेवलेल्या आहे, कारण की या वस्तू सुद्धा माझ्या त्या बॅकपॅकमध्ये राहणार आहे. परत छोटे छोटे टिश्यू पेपर, प्रोटीन बार्स हे सर्व असणार आहे, छोटे छोट्या डब्यामध्ये घेतलेले ड्राय फ्रुट्स, तर हे सगळं घेतलेलं आहे मी. आणि कॅप्स वगैरे, समजा आता तिथं स्प्रिंग आहे तरी पण ऊन असेल एखाद्या वेळेस, तर परिबेलासाठी परिबेलाला उन्हाचा त्रास नको व्हायला म्हणून कॅप पण कॅरी केलेली आहे. आता हे पॅकिंगचं तर नाहीये, जस्ट सामान काढून ठेवलं आणि नक्की मी डिटेलमध्ये व्हिडिओ शेअर करणार. आणि मी हे डो आणले होते खेळण्यासाठी, पण हे खूप हेवी होत आहे आणि आता मनोजला सांगितले ऑलरेडी एवढ्या आपण वस्तू घेऊन जात आहे म्हणून मग आता हे नको, हे म्हणून मी कॅन्सल केलेलं आहे. परत फ्लाईटमध्ये हे ते कुठं कॅरी करत बसायचं, म्हणून म्हटलं जाऊ दे, घरी ॲटलिस्ट त्यांना यूज होईल.
आणि या याच्यामध्ये पण ते फूड सामान या याच बॅगमध्ये ठेवलेलं आहे आम्ही. आता कसं मला क्लीन करायचं आहे सर्व, त्यामुळे हे सगळं उचलते मी. सर्व आवरून झालेलं आहे, हॉलचं पण आणि किचनचं पण पूर्ण आवरून झालेलं आहे. बघा किचन एकदम चकाचक. ॲक्च्युली मला हा जो किचन आहे डीप क्लीन करायचा होता आणि किचन डीप क्लीन केल्यानंतर माहिती तुम्हाला एकदम छान दिसतं. आणि ते सुद्धा झालेलं आहे. जे अगोदरचं जे पीठ होतं ना, गव्हाचं पीठ, तर ते पण संपलं होतं, तर हे पण आता मी हाताने क्लीन करणार आहे. डिशवॉशर लावून दिलेलं आहे आणि किचनचं जे फ्लोअर आहे ते पण जस्ट क्लीन करून झालं. आणि आता वाजलेले आहे पावणे दहा आणि मी जाते माझा आवरायला आणि पटकन मला देवपूजासुद्धा करायची आहे. लवकर देवपूजा करून मग स्वयंपाक वगैरे आवरायचा आहे मला. तर आज सॅटर्डे जरी होता तरी पण मी लवकरच उठते, पण मग कसं आपण आराम करत बसतो. पण आज मी ठरवलं होतं का लवकरच उठायचं आणि पटकन लवकर जी कामं आहे ती करून घ्यायची. म्हणजे कसं घरात पॉझिटिव्हिटी पण राहते आणि आपल्याला सुद्धा स्वतःला फ्रेश वाटतं. अगोदर मी काय करते, परिबेलाचं आवरून घेते, माझं आवरण्या अगोदर. त्यांचं आवरून झालं का मग मी कसं माझं आव माझं आवरायला मी मोकळे होऊन जाणार. चला मग मी सगळं आवरून घेते आणि नंतर बोलते. जस्ट आवरून झालं माझं, परीचं माझ्या अगो परिबेलाचं माझ्या अगोदर आवरलं आणि मग मला हे वॉश करायचे होते कारण की देवपूजा करायची आहे. आणि साडेदहा झालेले आहे सकाळचे, तर अर्धा तास लागेल मला देवपूजा करण्यासाठी. आणि कुर्ता घातलेला आहे मी आज सहजच. तर चला आता छान देवपूजा करते, तुम्हाला दाखवते. आणि घरात इतकं छान वाटतंय ना ॲक्च्युली. सकाळीच आवरून झालं होतं माझं नऊ वाजेपर्यंत, नऊ साडेनऊपर्यंत सगळं आवरून झालं होतं ना, त्यामुळे एकदम मस्त वाटतंय. आणि मग असं एकदम सगळं आवरलेलं असतं ना सकाळी, तर मग कसं आपल्याला काम करायला सुद्धा उत्साह येतो. आणि उद्या आहे गुढीपाडवा, तर गुढीपाडव्याची सुद्धा तयारी करायची आहे थोडीफार. देवाची जी भांडी आहे ते, त्याच्यानंतर मग उद्या जे मला बनवायचं आहे तर आदल्या दिवशी थोडीफार तयारी, मग एखादी ग्रेव्ही बनवायची आहे कडधान्याची, तर मग ते भिजवणं वगैरे सगळ्याच गोष्टी आल्या त्यामध्ये. तर उद्याचा ब्लॉग तर नाही, म्हणजे जेव्हा गुढीपाडवाचा मी व्हिडिओ शूट करणार ते तर तुम्हाला दिसणारच, पण आजचा पण जो व्हिडिओ आहे तो छान प्रसन्न वाटणार तुम्हाला जेव्हा पण तुम्ही हा व्हिडिओ बघणार.
मी आले आहे आता इंडियन स्टोअरला आणि मँगोज आलेले आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे का इथे व्हॉट्सअप ग्रुप आहे इंडियन स्टोअरचे, तर असं फ्रेश भाजीपाला किंवा नवीन वस्तू आल्या ना तर ते लगेचच व्हॉट्सअप व्हॉट्सअप ग्रुपला टाकतात. आणि मँगोज येणार होते, ते कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं, म्हणजे गुरुवारच्या व्हिडिओमध्ये. तर त्यांनी मेसेज केला का आता आलेले आहे मँगोज. आता बघा हे दुसऱ्या कंट्रीचे आहे आणि त्यांनी सांगितलं हापूस आंबा पण आलेला आहे आणि बदामी आंबा पण आलेला आहे. तर बघूया आता जो आंबा गोड असेल तो आंबा मी घेईन. आणि इथे समोर तुम्हाला मेथी सुद्धा दिसत असेल, हे बघा मेथी पण आलेली आहे. हे बघा मेथी आहे, एकदम फ्रेश मेथी आहे. जस्ट आताच भाजीपाला आलेला आहे फ्रेश. आणि इथे सुद्धा बघा एक मँगो आहे, त्यांनी सांगितलं हे हापूस आंबे आहेत. मेथी घ्यायची का? खाली कोथिंबीर कोथिंबीर पण आलेली बघा खाली. तर बघते आता स्वयंपाक करायचा आहे आता. आणि जेवणामध्ये मी बनवत आहे मेथीची पातळ भाजी, शेंगदाणे टाकून मी बनवते, तुम्हाला माहिती आहे. आणि इंडियन स्टोअरमध्ये मेथी आली होती फ्रेश, तुम्हाला दाखवलं मी, तर ती घेऊन आली मी, दोनच जोडी घेऊन आली. आणि इथे आंबे मला मिळाले, तर वेगवेगळे होते. हापूस पण होता, पण हापूसचं कसं थोडंसं मला अशी चांगली क्वालिटी नाही वाटली. म्हणजे महत्त्वाचं म्हणजे ते असे पिकलेले पण नव्हते आणि ओरिजिनल हापूस तर नव्हताच तो, म्हणजे हे तर असतंच. पण ते बघितले मला ते चांगले वाटले नाही, पण हे दुसरे चांगले वाटले मला, म्हणजे पिकलेले तर होते, पण महत्त्वाचं म्हणजे एकदम गोड असतात हे. आणि मोस्टली काय होतं इथे इंडियन स्टोअर आहे ना तिथे मेक्सिकन आंबे जास्त असतात आणि ते कसे ते थोडेसे साईजने लांब असतात आणि खूप गोड असतात, तर मग ते पण मी मोस्टली घेत असते. आणि आपला हापूस आंबा इथे जो आता अवेलेबल आहे ना तो मी खूप वेळेस घेतलेला पण आहे, पण त्याला असं गोडपणा नाही, असं एकदम आंबट लागतो तो, म्हणून मग तेव्हापासून मी टाळते. पण एकदम चांगली क्वालिटी येईल ना तर हळूहळू हळू हापूस आंब्याची, तर मग मी हापूस आंबे घेईल. आता तर त्यांनी जस्ट एक पेटीच घेऊन आली होती हापूस आंब्याची, तर मग त्याच्या व्यतिरिक्त बाकीचे होते आंबे, तर मी सध्या तरी चार घेऊन आलेले आहे उद्यासाठी. उद्या गुढीपाडव्याची तयारी करायची आहे म्हणून आताच घेऊन आले, कारण की मला माहिती आहे जर मी उशिरा गेले असते ना तर मग हे जेवढे पण आंबे आहे ते संपून जातात, कारण की सण असतात तर मग भरपूर लोक मग आंबे आलेले आहेत तर मग आंबे घेऊन जाऊ, मग आंब्याच्या आंब्यापासून ज्या जे जे पदार्थ करता येतात तर मग ते ते पदार्थ करतात. तर म्हणून मग मी जाऊन घेऊन आले, म्हटलं ॲटलीस्ट दोन मी मला कशासाठी यूज करेल तर बाकीचे दोन परिबेलाला सुद्धा खाता येईल, कारण की ज्या सुरुवात झालेली आहे आंब्याची म्हणून. तर आता काय करते, अगोदर मी भात लावून देते, पीठ मळून ठेवते आणि नंतर मेथीची भाजी निवडून स्वयंपाक करायला सुरुवात करते. आणि आत्ता वाजलेले आहे ऑलरेडी बारा. देवपूजा तर माझी अगोदरच झाली होती, त्याच्यानंतर पण बरंचसं आवरायचं होतं मला. आणि स्वयंपाक झाल्यानंतर आम्हाला बाहेर सुद्धा जायचं आहे, थोडंसं काम आहे, मनोजचं काम आहे थोडंसं, तर ते पॉसिबल झालं तर थोडंफार ते तुम्हाला दाखवेन मी.
आता मेथी पटकन निवडून घेते मी. आणि आपल्या इथे मस्त अशी लाल कोराची अशी गावरान मेथी मिळते, तर इथे खूप अशी कमी लाल कोराची अशी मेथीची भाजी बघायला मिळते. असतात पण छोट्या छोट्या जुड्या असतात त्याच्यामध्ये, पण आता हे बघून एकदम निवडून घ्यावे लागेल मला पानं. आणि सुकी भाजी नव्हती बनवायची कारण की वरण आम्हाला खायचं नव्हतं, तर मग मेथीमध्येच म्हटलं असं काय बनवायचं, तर मग तुम्हाला माहिती आहे पातळ भाजी आमच्या नाशिककडे जास्त बनवतात ती, तर ती बनवते. आणि चपाती आणि भातासोबत चांगली लागते ती भाजी, भाकरी असेल तर मग उत्तमच. भरपूर जण आता उद्याची उद्यासाठी तयारी करत असतील गुढीपाडव्याची स्पेशली, तर माझी पण तर तयारी चालूच आहे. त्यामुळेच मग मी सांगितलं सकाळीच कामं करायला सुरुवात केली होती मी. तयारी पण मी करून ठेवते अगोदर, कारण की काय होतं सकाळी आपल्याला गुढी उभारायची असते, तर त्यामध्ये सगळं एवढं करत बसलो ना तर मग गुढी उभारायला सुद्धा खूप उशीर लागेल. त्यामुळे एका साईडला मी शेंगदाणे सुद्धा भाजायला ठेवलेले आहेत. भात लावला इथे मी जस्ट. स्वयंपाक झालेला आहे, तुम्ही मेथीची भाजी बघू शकता. इथे भात आहे, चपात्या आहे. आता मी सॅलड बनवते आणि पाणी वगैरे सगळं बघते आणि नंतर बोलते. जस्ट जेवण झालं आणि आत्ताशी मी बसले, म्हणजे सकाळपासून आठ वाजेपासून मी कंटिन्यू आवरत होते ना, तर आत्ता किती वाजलेले आहे, एक वाजलेला आहे. आत्ताशी जस्ट बसले मी, दहा पंधरा मिनटं मी बसते आणि त्यानंतर मग बघते आम्हाला बाहेर जायचं आहे का लगेचच किंवा तीन चार वाजता जायचं आहे ते मनोजला मी विचारते, तसं ठरवू आम्ही. पण आत्ता <laughs> बसलं ना तर इतकं मस्त वाटतंय. आणि कंटिन्यू आपण काम करत राहतो ना तर असं वाटतं पटकन हे काम आवरून झालं ना तर मग थोडंसं बसलं पण पाहिजे, मला तर असं वाटतं. म्हणून मी दहा पंधरा मिनटं बसते मस्त. आणि आता तर एकदम वातावरण भारी आहे, थंडी असते सकाळी आता थोडी, पण मस्त होतं. काल पण एकदम मस्त कडक ऊन होतं आणि आज पण छान वातावरण आहे. आणि बघूया कसं आजचं दिवसाचं आहे ते सगळं शेअर करेन तसं मी तुम्हाला. निघालो आम्ही, जेवण झालं आणि आम्ही विचार केला अगोदर जाऊन येऊ, म्हणजे संध्याकाळी परत नको जायला. आणि मनोजला काहीतरी घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग एका शॉपमध्ये सुद्धा जायचं आहे काही वस्तू घेण्यासाठी, कारण की त्या वस्तू आणल्यानंतर आपल्याला फायनल पॅकिंग करता येईल म्हणून. हो, पोचलो आम्ही मॉलमध्ये. जसं गाडी पार्क केली. आज तर ना गर्दी आहे खूप पार्किंग एरियामध्ये, तर जागाच मिळत नव्हती. दहा पंधरा मिनिटं आमचे त्याच्यामध्येच गेले आणि फायनली मग पार्किंगला जागा मिळाली.
गाडी पार्क केली आणि आम्ही आतमध्ये आलो आहोत. हां, इथे काहीतरी चालू आहे, काय माहिती नाही. स्टॉल लागलेले आहेत, दाखवते तुम्हाला. आणि हे जे समोर शॉप दिसत आहे ना, तर हे अगोदर बंद पडलं होतं, म्हणजे बंद केलं होतं त्यांनी, पण आता परत शूज आहे त्या शॉपमध्ये विकण्यासाठी. तर तीन चार असे शॉप्स होते, तर ते बंद झाले होते. आणि जेव्हा हे शॉप्स बंद होणार होते ना, तर खूप मोठ्या प्रमाणात डिस्काउंट ठेवला होता त्यांनी. आणि आता पण शूज आलेले आहेत. चल, काय घ्यायचंय तुमच्या दोघींना?
Boba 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 mango boba.
Bubble tea आहे पर इथे.
Bubble tea आपण आम्ही पिली होती.
हां, बघूया.
हा, अगे मग ती बबल टी नाही, मी तुझ्यासाठी नाही.
हम्म, इथं भरपूर ठिकाणी स्टॉल्स लागलेले आहेत आज. त्या ठिकाणी शूज होते, इथे जॅकेट्स आहे आणि रिच्युअलचं स्टोअर ओपन झालेला आहे बघा. आज ग्रँड ओपनिंग आहे फायनली. आणि तुम्हाला माहिती आहे काही प्रोडक्ट्स आहे जे मी रिच्युअल्समधले यूज करते आणि लक्झमबर्गमध्ये हे ओपन झालेलं आहे बघा. आणि रिच्युअल्सचे जास्त स्टोर्स नाही आहे लक्झमबर्गमध्ये. बेलाने तिचा फेवरेट स्लशी घेतलेला आहे. आणि ऑलरेडी मी मागच्या वेळेस आहे ना एक्स्ट्राचे हे प्रोडक्ट्स जे मी यूज करते ते घेऊन ठेवले होते, म्हणून आता काही घेत नाहीये. तर बेला नको, don't touch का. चल या या, फोटो घेतला मी परिबेलाचा. आज काहीतरी वेगवेगळे इव्हेंट्स आहे इथे मॉलमध्ये. चला, thank you,
mummy Mummy purple वाला काय आहे?
thanks. काय आहे ते बाबू? हा, आता मी दही घ्यायला आले आहे. मला दही आणि साखर घ्यायची आहे. बाकीचं जे थोडंफार सामान घ्यायचं होतं मनोजला ते घेतलेलं आहे मनोजने. आता ते जिथे मिल्क मिळतो तिथे आले आहे मी आता. प्लेनवाला पाहिजे मला. मग अशीच आलो घरी, कपडे वगैरे चेंज केले. मग आता चहा घेत बसले मी. आणि जेवढं पण सामान आणलेलं आहे ते ठेवायचं आहे अजून. स्पेशली मला दही पाहिजे होतं, दही नव्हतं घरात, होतं पण एकदमच थोडं होतं आणि त्या दह्याने तर काहीच झालं नसतं. तर म्हटलं चला चाललेच आहोत आम्ही, म्हणजे आम्ही सर्व बाहेर जातच आहोत, तर मग त्यानिमित्ताने मग साखर पण घेणं होईल. आणि तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं पण होतं आणि दाखवलं पण होतं का किराणा वगैरे जे आहे ना ते मी सध्या भरत नाही. मला आता ज जे जे लागते एक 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 दोन दोन वस्तू मी घेऊन येते, खूप जास्तीचं असं भरून नाही ठेवते मी. तर मला उद्याची तयारी करून ठेवायची आहे. तर चहा घेतल्यानंतर मी काय करते, किचनमध्ये जाते आणि काय तयारी आहे ते मी तुम्हाला दाखवते. आणि उद्या मग जे एक दुसरा एक दिवा लागणार आहे तो, परत रांगोळी वगैरे ते सगळी वरतीच काढून ठेवते, कारण की रांगोळीच्या ज्या एक्स्ट्राच्या ज्या आहे ना मी त्या बेसमेंटमध्ये ठेवलेल्या आहेत. जर एक्स्ट्राची लागली तर मी कसं ते घेऊन येते, रांगोळी काढते आणि परत ठेवून देते जागच्या जागी. आणि त्यानंतर मग गुढी आम्हाला उभारायची आहे, तर त्याच्यासाठी जी काठी लागते ते, परत मग बाकीचं ते तुम्हाला माहिती आहे लिंबाचा जो पाला आहे तो तर मिळतच नाही इथे, पण आंब्याची जी पानं आहे ती पण नाही मिळाली आम्हाला, तर काय हरकत नाही आहे. दुसरी जी झाडाची पानं आहे ते आपण यूज करू शकतो. मी नेहमी म्हणते श्रद्धा महत्त्वाची आणि छानसा बेत असणार आहे. आणि तर उद्या काय जे साडी वगैरे जी नेसायची आहे ती आताच काढून ठेवते मी, आणि परिबेलाला जे पण कपडे घालायचे आहे ते पण काढून ठेवते. म्हणजे कसं हे जर करून ठेवलं तर उद्या काय सकाळीच आपल्याला
उद्या उद्या ईस्टर आहे.
नाही ग, उद्या गुढीपाडवा. आणि हो, अजून एक गोष्ट सांगायची आहे का उद्यापासून एक तास कमी होणार आहे. आत्ता साडेचार तासाचा फरक होता आणि उद्या आहे तीस मार्च, तर महिन्याच्या शेवटचा महिना तीस मार्च आहे आणि रविवार आहे. रविवारच्या दिवशी तसंच होतं, सप्टेंबरला पण तसं, सप्टे ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी ऑक्टोबरला पण तसंच होतं ॲक्च्युली. का ऑक्टोबरचा जो शेवटचा रविवार असतो ना तिथे एक तास वाढतो आणि मार्चचा जो शेवटचा रविवार असतो ना तर तेव्हा एक तास कमी होतो. तर आता साडेचार तासाचा फरक आहे भारताच्या टाईममधले मध्ये आणि इथल्या टाईममध्ये, तर आता साडेतीन तासाचाच फरक असणार आहे. तर आता टाईम कमी होणार त्यामुळे मग टेन्शन नाही. म्हणजे मग नॉर्मली असा फोन वगैरे लावायचा विचार करायचा ना तर खूप उशीर होऊन जायचा भारतामध्ये, पण आता साडेतीन तासाचा फरक फरक होणार आहे. आणि जेवढे पण आपल्या घरात क्लॉक्स आहे ना तर त्याचा टायमिंग चेंज करावा लागणार. तर तसं मी तुम्हाला थोडं दाखवेन तसं उद्या. मी काय करते, थोडे ना छोले भिजवते, म्हणजे दुसरी भाजी तर असणार आहे पण अजून एक भाजी ठेवते मी. उद्या मला कलश, परत हे पूजेचं ताट आणि हे नैवेद्याचं ताट आहे तर लागणार आहे, तुम्हाला माहिती आहे कलश आपल्याला गुढीपाडव्यासाठी. आणि हे मला आता क्लीन करून ठेवायचे आहे. तर माझ्याकडे ते एक भैया पावडर आहे तर त्यानेच मी क्लीन करून ठेवते, कारण की मग उद्या हे सगळं करायला गेले ना तर मग पूजेची पण घाई गडबड होईल आणि मग लेट होतं. मग स्वयंपाक पण असतो, देवघराची पूजा पण असते, परत गुढीपाडव्याची पण पूजा, घरातलं पण सगळं आवरणं, परिबेलाचं पण आवरणं. तर मग हे थोडं थोडं करून ठेवते मी. आणि तुम्हाला तुम्हाला तर दाखवलं मी छोले वगैरे ते तर सगळं भिजवलेलं आहे. तर अगोदर हे मी आता स्वच्छ करून घेते आणि मग स्वच्छ झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
भांडे स्वच्छ करून झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे, एकदम चकचक. पण ही इथे पावडर होती, पण मी आता बघते सध्या ते एक लिक्विड पण असतं, त्या लिक्विडने तर लगेचच एक मिनिटं पण लागत नाही, लगेचच ही भांडी स्वच्छ होतात. तर पॉसिबल झालं ना तर नेक्स्ट टाइम आहे ना ते लिक्विड मी घेऊन येणार, कारण की इथे तर कधी ते मिळणार नाही. पण मग नॉर्मली मी पावडरच घेऊन येते, पण मग ते लिक्विड आणायचं मी नेहमी विसरून जाते. यावेळेस तरी पण ह्याची पावडर वगैरे आणलेली नाहीये. या भांड्यांना जी पावडर लागते ती पितांबरी ते, पण हे दोन तीन वर्षापूर्वीचेच आहे. मी चार पाच पॅकेट्स घेऊन आले होते, तर तसंच आहे ते, कारण की जास्त काय वापरत नाही. जेव्हा देवपूजेचं असतं तर ते थोडंफार मग त्या पावडरमध्ये होऊन जातं. पण आता मी ते लिक्विड घेऊन येईल, कारण की पावडरने क्लीन करायचं म्हटलं का तुम्हाला माहिती आहे किती जोर लावावा लागतो. आणि बघा स्वच्छ झालेले आहे भांडे. आणि आता मी हे पुसून ठेवते, याच्यानेच पुसते मी. हा जो पेपर आहे ना किचन पेपर, हा कसा थोडासा जाड आहे आणि याचे भांडी वगैरे एकदम स्वच्छ निघतात.
मम्मा, उद्या काय आहे?
हा बाबू, उद्या आहे गुढीपाडवा.
उद्या गुढीपाडवा आहे.
गुढीपाडवा हा
गुढीपाडवा. उद्या माझी पार्टी आहे स्कूलला.
हा उद्या बेला चालली स्कूलला. उद्या संडे आहे तरी पण इथे ईस्टरच्या सुट्ट्या लागतात, तर ईस्टर सेलिब्रेट होणार आहे उद्या सकाळी.
उद्या.
तिला दहा वाजता पाठवायचं आहे.
ये
हे बघा भांडी स्वच्छ करून झालेली आहे, पुसून पण झालेली आहे.
मी अजून मोठी आहे, मी मोठी आहे.
हो, शनिवार असो, गुरुवार असो, मंगळवार असो, हा धूप घरात फिरवते मी. तुम्हाला माहिती चांगली गोष्ट असते, पॉझिटिव्हिटी येते घरात. म्हणजे असे तीन दिवसामध्ये तिन्ही दिवस नाही, कधीतरी मंगळवार किंवा गुरुवार किंवा शनिवार, पण आजचा दिवस खूप चांगला आहे, महत्वाचा दिवस आहे.
मम्मा, मी करू?
मी सकाळीच देवपूजा झालेली.
झाली का तयारी मग उद्याची?
हम्म
उद्याची तयारी झाली का सगळी?
उद्याची तयारी झाली आणि महत्वाचं म्हणजे काठी पण काढून ठेवले आपण.
आपण ती काठी काढून ठेवली ना? हम्म.
आणि दुसरी गोष्ट, देवाची जी भांडी आहे ती पण स्वच्छ करून घेतली बघ, छान दिसतंय ना क्लीन केलं.
हम्म.
आणि त्यानंतर मग छोले पण भिजवले.
हम्म.
आपली आपल्याला जिथे गुढी उभारायची ती खाट काठी पण आपण मगाशीच काढून ठेवली आणि तिला हां उद्या स्वच्छ तिला धुवून आणि पुसून घेऊ आपण.
हम्म. तुला उद्या पुसून घेऊ आपण चांगली.
आणि मग कपडे वगैरे आहे ते काढून ठेवते मी. आणि सकाळीच उठ उद्या सहापासूनच सुरुवात करावी लागणार, मग रांगोळी वगैरे सगळं. आणि तसं मी स उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार तुम्हाला. आणि आता स्वयंपाकाची सुद्धा तयारी चालू आहे. आता सात वाजून दहा मिनटं झालेले आहे, तुम्ही बघू शकता. नॉर्मली या वेळेला आम्ही जेवण करतो. शनिवारी किंवा रविवारी कधी कधी असं होतं का उशीर होतो स्वयंपाकाला, आणि हा पण प्रश्न असतो का काय बनवायचं स्वयंपाकामध्ये. तर जसं जमतं तसं तसं मी बनवत असते. आता तर भात लावलेला आहे, बघूया त्याच्यासोबत अजून काय बनवता येईल मला. आणि परी मराठी शिकते, म्हणजे ती प्रॅक्टिस करते मराठी वाचायला, बोलायला.
अरे पण छान केलं तू हे.
हां हां, चांगलं आहे बाबू, गुड.
छान तुझं रायटिंग मराठीचं. हम्म? हे काय?
काय? अ, पहा,
हम्म.
हे काय आहे पहिल्यापासून हे?
करा,
हा,
जा, जा, पहा,
जा ने जा. हम्म हम्म
खा, बसा, म्हणा.
हम्म हम्म गुड good good job Pari, good job.
व्हेरी गुड परी, छान करते.
तिचं मराठीचं हो, ती युट्यूबमध्ये बघते कसं ते प्रोनाऊन्स करतात, मग लिहितात कसं, तशी ती प्रॅक्टिस करत असते.
ती युट्यूबवरनं शिकते.
आमची परी ऑलराऊंडर आहे, तिला आवडतं सगळ्या गोष्टी करायला. जेवण झालं आमचं आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.